उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी अपघाती निधन झालं आणि त्यावेळी त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून असणाऱ्या Vidip Jadhav यांचं देखील या अपघातात मृत्यू झालाय. राज्याच्या नूतन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या स्वतःचं दुःख बाजूला ठेवून Vidip Jadhav यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी तरडगाव इथल्या त्यांच्या निवासस्थानी काहीच वेळात पोहोचतायत.
मुख्यमंत्री अजित पवार यांचं गेल्या काही दिवसांपूर्वी विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं आणि त्यांच्यासोबतच अंगरक्षक असणारे जे Vidip Jadhav आहेत यांचं देखील या विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर पवार कुटुंबियातील रोहित पवार असतील हे देखील त्यांच्या घरी सांत्वन करून भेट घेऊन गेलेले होते आणि आज नूतन जे उपमुख्यमंत्री आहेत सुनेत्रा पवार या देखील आज पहिल्यांदा सातारा जिल्ह्यावर होत्या आणि आज आत्ता काही थोड्या वेळातच त्या फलटण तरडगाव येथील जे Vidip Jadhav आहेत अंगरक्षक होते अजितदादांचे त्यांच्या घरी देखील ते सांत्वनपर भेट घेणार आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर संपूर्ण राज्यामध्ये देखील या घटनेनंतरनं मोठी हळहळ व्यक्त होताना पाहायला मिळत आहे आणि आत्ता Vidip Jadhav यांच्या घराच्याच बाजूला देखील मोठा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ असतील, त्यांचे नातेवाईक असतील हे देखील आत्ता या घरामध्ये उपस्थित आहेत आणि काही थोड्या वेळातच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या देखील आत्ता यांच्या या कुटुंबियांची देखील सांत्वनपर भेट घेणार असल्याचं समोर आलेलं आहे. कॅमेरामन ओंकारसह मी साई सावंत, pudhari news, Satara.
तर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार Vidip Jadhav यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. अजित पवार यांचं अपघाती निधन झालं तर त्यांच्या विमानात त्यांच्याबरोबर आणखी चार जण होती, त्यातले Vidip Jadhav हे एक होते.